आजरा आंबोली मार्गावर दुचाकी आणि चारचाकी वाहनांचा अपघात झाला होता. या दुर्घटनेत कोल्हापुरातील उद्योगपतीच्या मुलाचा मृत्यू झाला. सिद्धेश विलास रेडेकर असं दुचाकी स्वाराचं नाव आहे. दुचाकी आणि चारचाकी वाहनांची समोरासमोर धडक झाली होती. यात सिद्धेशचा मृत्यू झाला. सिद्धेशच्या अपघाताचा व्हिडिओ समोर आलाय. सिद्धेश रेडेकर याला मोटारसायकल रायडिंगची आवड होती. रविवारी सकाळी सहकारी मित्र फरहाद खान, नितांत कोराणे, अभय रेडीज यांच्या समवेत रायडिंग करत आंबोली येथे गेले. आंबोली घाट येथून परतत असताना देवेर्डे ते माध्याळ दरम्यान कोल्हापूरहून सावंतवाडीकडे जाणाऱ्या चारचाकी वाहनाने दुचाकीची धडक झाली. या अपघातात सिद्धेशचा मृत्यू झाला. या अपघाताचा व्हिडिओ व्हायरल झाला असून या व्हिडिओमध्ये सिद्धेशची बाईक भरधाव वेगात असल्याचं दिसत आहे. भरधाव असताना सिद्धेश चारचाकी वाहनाला समोरून ओव्हरटेक करत होता. त्यात हा भीषण अपघात झाला. अत्याधुनिक हेल्मेट असतानाही जोरदार धडकेमुळे सिद्धेशचा अपघातात मृत्यू झाला. सिद्धेशचा याच अपघाताचा एक व्हिडिओ हाती लागलाय. व्हायरल झालेला व्हिडिओ हा हेल्मेटवरील कॅमेऱ्यातील आहे. हेल्मेटच्या कॅमेऱ्याने अपघाताची अखेरची दृश्य कैद झाली आहेत. या व्हिडिओमध्ये सिद्धेशच्या बाईकचा वेग अधिक आहे. भरधाव वेगात सिद्धेश बाईक चालवत असून त्याच वेगात तो समोरून येणाऱ्या कारला ओव्हरटेक करण्याचा प्रयत्न करतोय. पण वाहनांमधील अंतराचा अंदाज न आल्यानं दोन्ही वाहनांची समोरासमोर धडक झाली. सिद्धेश रेडेकर कोल्हापूरमध्ये आर्किटेक्चरचं शिक्षण घेत होता. सिद्धार्थ बायकर्स होता. सिद्धार्थकडे बारा लाख रुपयांची बाईक होती, तर सुरक्षा म्हणून तो सत्तर हजार रुपयांचं हेल्मेट वापरत असायचा. परंतु हजारो रुपयांचे हेल्मेटही त्याचा जीव वाचवू शकलं नाही. सिद्धार्थ बायकर्स असल्यानं नेहमीच फेरफटका करण्याची सवय होती. नेहमीप्रमाणे सिद्धार्थ रेडेकर हा चार मित्रांसमवेत रविवारी सकाळी आंबोलीकडे बाईक राईडसाठी गेला होता. त्याचवेळी त्याचा अपघात झाला. हर्निया मूळव्याध, पित्ताचे विकार, पित्ताशयाचे खडे, हयाटस हर्निया या प्रकारच्या आजाराने त्रस्त असाल आणि दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया करून घ्यायची असेल तर हडपसरच्या सुप्रसिद्ध डॉक्टर म्हस्के हॉस्पिटलमध्ये त्वरित संपर्क साधा आणि विश्वासार्ह उपचार अनुभवा.